The secret book असं सांगतं की कधीकधी तुम्ही एका वेळी एकाच गोष्टीवर लक्ष केंद्रित करणं खूप चांगलं असतं. त्यावेळी तुम्ही तुमची सर्व ऊर्जा एकाच गोष्टीवर केंद्रित करत असता. याचा अर्थ असा की तुम्हाला करायची असलेल्या अनेक गोष्टींची यादी करा. त्या यादीमधून एका वेळी एक गोष्ट करण्यावर लक्ष केंद्रित करा. जी गोष्ट तुम्ही करत आहात, विचार करा की ती गोष्ट तुम्हाला मिळाली आहे. मग तुम्हाला लक्षात येईल की अशी गोष्ट जिची तुम्ही खूप कमी काळजी केली आहे ना, ती तुमच्याजवळ आधी आली आहे. कारण तुमच्या त्या गोष्टीची कमी काळजी करण्याने तुम्ही ब्रह्मांडाला ती गोष्ट तुम्हाला मिळवून देण्यासाठी मदत करत आहात. बरं, आज ना मी खूप लेट उठली आहे. उठले मी नेहमीप्रमाणे अलार्म झाल्यानंतर पाच वाजता आणि पुन्हा झोपले. सहा वाजता पुन्हा एक अलार्म झाला, आहो उठले, पण मी काही उठले नाही, तशीच लोळत पडले. पाच मिनटं पाच मिनटं करत शेवटी मी उशीर केलेला आहे. आहो बिचारे स्वतःचा स्वतःच ब्रेकफास्ट बनवून, काही नाही हो, दूध गरम करायचं, कॉर्नफ्लेक्स घ्यायचे, ड्रायफ्रूट्स टाकायचे आणि <laughs> दूध ओतून ते खायचे. असा त्यांचा तो ठरलेला ब्रेकफास्ट. ज्या दिवशी मी त्यांना ब्रेकफास्ट करून देत नाही तो तर ते करून गेलेले आहेत. आता मात्र प्रितीशच्या क्लासची वेळ जवळ आली आहे, म्हणजेच पावणे दहा वाजता तो घर सोडतो. त्या अगोदर हा मी त्याला ब्रेकफास्ट करून देते आहे. शॉर्टकट मारलेला आहे.
हे एक पार्सल रिसीव्ह झालं आहे. हे बघा, या चॅनलबद्दल तुम्हाला माहिती असेल ना, your food lab, तर त्यांचं प्रोडक्ट आहे यामध्ये, मेकिंग एव्हरी किचन ब्युटिफुल. तर खरं तर हे खूप महागडं प्रोडक्ट आहे. मी आहोंना थोडासा विचार करा म्हणत होते, पण जसं मी त्यांना हे दाखवलं प्रोडक्ट तसं त्यांनी लगेच ऑर्डर टाकली. आणि असं पहिल्यांदाच झालं आहे, कारण खूप दिवसांपासून हे पेंडिंग होतं. हे फुल जुनं झालंय, काढूया चला. आणि या क्लासेसच्या टायमिंगमुळे हे बघा, जेवायला पोराला माझ्या चार वाजतायत, लिटरली चार वाजून दहा मिनिटं झालेत. प्रितीश, आणू जेवण? आणि ही सकाळी केलेली भाजी जी मी गरम करतीये. पाच वाजतायत, छान ऊन आलंय संध्याकाळचं. हे बघा, मस्त ना. आणि माझ्या फोनमध्ये इश्यू आहे की यूट्यूबचा इश्यू आहे माहिती नाही. व्हिडिओ टाकण्या अगोदर वेगळेच असतात आणि व्हिडिओ अपलोड केल्यानंतर ते जास्तच वेगळे दिसायला लागलेत. म्हणजे ना असे पांढरे पांढरे, म्हणजे लिटरली जित म्हणजे खूपच असं ते गोरं गोरं किंवा व्हाईट व्हाईट करून टाकायला लागलं आहे. तर मी सावळ्या कलरची आहे, मला डिस्क्लेमरेशन द्यायचं इथे, मी गोरी वगैरे नाही आहे. फाउंडेशन मेकअपने थोडासा कलर उजळतो, छान दिसतं. मी स्किन केअरही छान करते आहे, स्किन चांगली झाली आहे. बट जितकं यूट्यूब दाखवतं आहे सध्या पांढरं पांढरं, तसं तर काही नाही आहे. काय एक्झॅक्टली इश्यू आहे माहिती नाही. मी प्रितीशला म्हटलं की शोधून काढ हा इश्यू आणि टेक्निकली तू हुशार आहेस तर <laughs> शोधून काढ, पण त्यालाही सापडलेलं नाही आहे. आणि प्रितीश झोपायच्या तयारीत आहे, तोपर्यंत त्याला उठवूया आणि घेऊया अनबॉक्सिंग करण्यासाठी. चल प्रितीश. खरं तर मी हे अनबॉक्सिंग आहो आल्यानंतर करणार होते, कारण त्यांना खूप आवडतात अशा गोष्टी अनबॉक्सिंग करायला. इलेक्ट्रिक वस्तू आहे म्हणून म्हणते मी, इलेक्ट्रॉनिक तर, आणि त्यांनीच ऑर्डर केलं आहे. पण त्यांचं म्हणणं आहे की मी लेट येणार आहे तर तुम्ही दोघं मिळून अनबॉक्सिंग करा. आणि हे बघा, दुपारी यायचं, खायचं, प्यायचं, मस्त थोडासा अभ्यास करायचा, बाकीचे काही व्हिडिओज पाहायचे. आलतू फालतू व्हिडिओ तर तो काही बघत नाही, अभ्यासाचेच बघत असतो. सगळं का सांगतेय मी, कारण कसं आहे की थोडंफार वेगळं दाखवलं तर एक ठीक आहे, पण सध्या काय ह्या म्हणजे जेव्हापासून हा आयफोन सोळा आला आहे, त्या आयफोन सोळावरचे व्हिडिओ मी अपलोड करते ना, ते खूप असे व्हाईट म्हणजे ना काय बोलतात प्रितीश, काय रे ते ब्राईटनेस वाढवल्यासारखं वाटतंय ना? हां, तर ते खूप वाढवलं जातंय आणि ऑटोमॅटिक होतंय ते. म्हणजे मी प्रितीशला सुद्धा ट्राय करून दाखवलंय. हे बघ म्हटलं प्रितीश, नॉर्मली माझा व्हिडिओ कसा आहे आणि इथं बघ माझा स्किन टोन कसा दिसतोय, आणि अपलोड केल्यानंतर स्किन टोन बघ कसा चेंज होतोय. ते एकदम मला पांढरं फटकच करून टाकते. बाय the way, मी पांढरी वगैरे नाही आहे, मी सावळी आहे. अचानक मला कोणी कधी कोणी भेटला तर असं म्हणू नका की अरे यार ही व्हिडिओमध्ये तर कशी दिसते आणि इथे कशी दिसते. मी कृष्णवर्णीय आहे, सावळी आहे आणि माझा कलर मला आवडतो, खूप आवडतो. तर चला दाखवते अनबॉक्सिंग. खरं तर ना दोन छान छान पार्सल्स रिसीव्ह झाले आहेत, पण ना दोघांनाही मला एक सेपरेट न्याय द्यायचा आहे व्हिडिओमध्ये, म्हणून मी दोन्ही आज नाही ओपन करणार. आज फक्त एक इलेक्ट्रॉनिक जी वस्तू किचनसाठी ऑर्डर केली ती मी ओपन करणार आहे, जी अतिशय छान आहे. म्हणजे आम्ही व्हिडिओमध्ये पाहिली होती, आता रिअलमध्ये बघूया आपण. आणि दुसरं जे काही आहे ना, मी मी म्हटलं ना तुम्हाला की आम्ही एका ट्रिपला जाणार आहोत, तर त्या ट्रिपसाठीची मी शॉपिंग सुरू केली आहे आणि त्यातलंच पहिलं पार्सल माझं रिसीव्ह झालं आहे, तर ते मी उद्याच्या व्हिडिओमध्ये दाखवते. तर व्हिडिओ नक्की बघा. कोणी सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज मला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि कॉमेंटही करा. चलो बॉक्स ओपन करूया. प्रितीश आलास का? हां ये.
दुपारी झोपायची सवय जी आहे ना प्रितीशची, ती एनी how मला ना ब्रेक करायची आहे त्याची. अगदीच दहावी त्याची पूर्णपणे त्याने दुपारी झोपूनच घालवली. हां, कसे काय एवढे मार्क्स पडले देव जाणे.
काय नेमकं याच्यात?
हे बघ, हा एक शेफ आहे, chef Sanjot Keer, founder your food lab यांचं प्रोडक्ट आहे. आणि हे ना बऱ्यापैकी माझ्या सबस्क्रायबर लोकांना याचे म्हणजे हा माहिती आहे, कारण खूप फेमस आहे ते, असं मी गेस करते. माहिती असेल, काहींना माहिती नसेल तर तुम्ही बघू शकता यूट्यूब करून, यूट्यूबवरती your food lab search करा. मला खूप आवडतात त्यांचे जे काही हे आहेत ना व्हिडिओज. काय वाटतं तुला, काय असेल?
ते जेवण जेवण बनवायचं.
हम्म बाबो, आता हे कसं ओपन करायचंय?
उलट ठेव त्याला. हम्म.
येस.
काय ती खुशी नवीन वस्तू घेतलेल्याची. आणि किचन तर अगदी माझ्या जिव्हाळ्याचं, त्याच्यामध्ये अशी एखादी छान वस्तू मी ॲड करते, खूप आनंद आहे मला या गोष्टीचा. आणि बऱ्याच दिवसापासून मला हा ब्लेंडर घ्यायचा होता. आता हा वापरायचा कसा याच्यासाठी हे बुकलेट रिसीव्ह झालेलं आहे, ते बघेन मी. आणि काय काय रिसीव्ह झालं आहे चला बघूया.
ओ हेवी आहे. कसा आहे कलर?
सुंदर आहे लाल.
मस्त आहे ना?
हो.
लाल नाहीये, मरून आहे.
बर, मला तर लालच दिसतंय.
मरून आहे. लाल आहे का? हे बघ किती सुंदर आहे. वाव, ऑन ऑफ आहे. Smart blend, pulse blend, power blend, super. आणि हे बघ कसलं चिटकून बसते खाली.
हम्म. बघ, हे असं चिटकून आहे ना, मग कधी असा हात लागला चुकून पडत नाही लगेच.
हम्म हम्म नाही पडत, अगदी फर्म आहे ते. काय टेक्नॉलॉजी यूज केली आहे त्यांनी?
एकदम खाली हे सक्शन खाली आहे
सक्शन आहे. ओके बघू. सही रे, कलर तर काय गोड आहे ना.
असं. होय, क्वालिटी आहे.
क्वालिटी आहे म्हणूनच पैसे दिलेत रे याला. पप्पांना हा मी दाखवला तसा तो लगेच आवडला त्यांना. चल आपण पुढचे प्रोडक्ट बघूया.
हो.
एक कटच आहे. फर्स्ट किती हेवी आहे हे, काय क्वालिटी आहे यार.
हम्म.
सुपर आहे, सुपर. हे बघ ब्लेड बघ, हे बघ.
कसं असतं ना, काही गोष्टी खूप गरजेच्या असतात, हव्या असतात, घ्यायच्या असतात, पैसाही असतो, पण घेतल्या जात नाहीत, उगाचच डिले केल्या जातात. त्यात त्यातलाच हा एक प्रकार आहे, ही एक वस्तू आहे जी खरंच खूप गरजेचीसुद्धा होती माझ्या किचनमध्ये आणि बऱ्याच दिवसापासून घ्यायची इच्छाही होती. फायनली धाडस करून मी घेतली आहे. पण आम्ही दोघांनी ना ठरवलं होतं की घेतला ना तर हा ब्लेंडर एकदम चांगल्या क्वालिटीचाच घ्यायचा.
हे काय आहे हे मला समजलेलं नाहीये. झाकण तर दिसतंय हे एक, हे पण एक झाकणच दिसतंय. आ शेकर सारखं आहे हे.
प्रोटीन शेकर सारखं, यानं पिऊ वगैरे शकतो. राईट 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 हे दोन. तर याची एम आर पी आपण बघूया की एम आर पी किती आहे. एम आर पी आहे आठ हजार नऊशे नव्याण्णव, म्हणजे नऊ हजार रुपये एम आर पी आहे. पण हा आम्हाला मिळाला आहे पाच हजार पाचशे नऊ रुपयेला. तर याच्यामध्ये काय काय मिळणार आहे बघा. बाराशे वॅटची मोटर आहे याची. मी काही हे पेड प्रमोशन वगैरे काही करत नाहीये. आम्हाला खरंच हे प्रोडक्ट खूप जेन्युइन वाटलं होतं, चांगलं वाटलं होतं क्वालिटी, आणि तसंच ते रिसीव्हही झाले. खूपच भारी क्वालिटी आहे. मी आजपर्यंत आयुष्यात माझ्या अठरा वर्षाच्या संसारात कधीही मिक्सर विकत घेतलेला नव्हता. मिक्सर, ज्युसर किंवा फूड प्रोसेसर असं काहीच मी कधीच विकत नाही घेतलेलं. पहिला मिक्सर जो आपल्याला लग्नात मिळतो तोच मी दहा बारा वर्ष वापरला, ॲटलिस्ट आठ नऊ वर्ष तरी वापरला असेल. आणि त्यानंतर आहोंच्या कंपनीने दिवाळीत गिफ्ट दिलेला मिक्सर दोन वेळेला मिक्सरच घेतला. त्या म्हणजे त्यांच्याकडे ऑप्शन्स असतात की कोणतं गिफ्ट हवं आहे, तर त्यावेळेला दोन वेळा मिक्सरच चूज काही केला. पहिला मिक्सर चार पाच वर्ष, दुसरा मिक्सर दोन तीन वर्ष असं काहीतरी आम्ही यूज केलं. म्हणजे अठरा वर्ष एक लग्नात आलेला आणि दोन गिफ्ट मिळालेले असेच मिक्सर यूज केलेत. आणि आता पहिल्यांदा असं वाटलं की नाही, हा मिक्सर थोडासा ना भांडं त्याच्यामध्ये छोटं नव्हतंच, सगळं काही छोटंसं जरी पेस्ट वगैरे थोडीशी जरी करायची असेल ना तर मोठं भांडं वापरावं लागायचं. म्हणून मग मी फायनली हे हा असा घेतला. बरं, आता तुम्ही म्हणाल हा इतका महाग घ्यायची गरज काय आहे? असे तर डीमार्टमध्ये वगैरे खूप स्वस्त आहेत, कारण आत्ताच आम्ही डीमार्टला गेलो होतो ना रविवारी, तर तेव्हा तिथे पिजनचा आहोंनी सिलेक्ट केला होता. I think साडे तेराशे रुपयाला मिळत होता. आणि एक होता मास्टरशेफचा. पण ती क्वालिटी आणि ही क्वालिटी जमीन आसमानाचा फरक आहे. आता रोज हातात लागणारी गोष्ट ही चांगल्याच क्वालिटीची असायला हवी असं मला वाटतंय. अशा वस्तू आहेत ना इलेक्ट्रॉनिक आणि किचनमधल्या किंवा रोज वापरण्यात येणाऱ्या, त्या नेहमीच चांगल्याच असायला हव्यात असं माझंही मत आहे आणि आहोंचंही मत आहे. आणि म्हणूनच आम्ही हा इतका या ब्लेंडरवरती, ज्युसरवरती, मिक्सरवरती खर्च केलेला आहे. तर कसं वाटलं हे छोटूसं प्रोडक्ट जे अतिशय क्यूट आहे, सुंदर आहे, सांगा मला. आणि याची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये देते आणि टॅगही करते. फ्लिपकार्टवरती हे अवेलेबल आहे, मी टॅग करते हे प्रोडक्ट. चला.
तर हे बघा, इतके सारे पदार्थ बनवू शकणार आहे आता हा प्रोडक्ट मी यूज करून. आणि एक सुंदर असं पुस्तकही दिलं आहे ज्याच्यामध्ये खूप सारे इन्स्ट्रक्शन दिलेले आहेत. बरं, आता आहो आल्यानंतर पुन्हा मला ते प्रोडक्ट काढावं लागणार आहे, कारण आहो ऐकणार नाहीत. त्यांना ते बघायचं असतं, चेक करायचं असतं, वापरूनही पाहायचं असतं, फर्स्ट ट्रायल स्वतःच घ्यायचं असतो. त्यांचं असं म्हणणं असतं, तुम्ही ऐकालच पुढे की माझं काम व्यवस्थित नसतं अशा बाबतीत, खूप धसमुसळेपणा करत असते मी, त्यामुळं ते मला गाईड करणार आणि इन्स्ट्रक्शन देणार की हे कसं <laughs> वापरायचं आणि कसं नाही. खरंच हे असं असतं आमच्याकडे. बरं चला, मी त्यांच्या म्हणण्याकडे लक्ष देत नाही, तो भाग वेगळा आहे हां, पण ते सांगायचं काम मला करत असतात.
आता ना मी मसाल्याचा डबा रेडी करते. बरेचसे मसाले संपले होते आणि म्हणूनच मी डबा धुवायला ठेवलेला होता आणि तोच आता रिफिल करून घेते. बरं असतं ना स्वच्छ असा टकाटक मसाल्याचा डबा, किती छान वाटतं पाहायलासुद्धा आणि वापरायलासुद्धा. ऐन वेळेला काय होतं नाही तर सगळ्या गोष्टी अशा वरून वरून काढाव्या लागतात. हे बघा, मी अशा पद्धतीनं कॉफीची रिकामी बाटली, जामची रिकामी बाटली आणि शेजवान चटणीची रिकामी बाटली अशा बाटल्यांमध्ये जास्तीचा मसाला ठेवलेला आहे, म्हणजेच खडा मसाला. आणि ही जी काही हळद आहे ना मी आत्ता काढते, ही मला आईनं दिलेली आहे, गावाकडून बनवलेली. आहा हा, काय सुगंध आहे. प्रत्येक वेळेला मला मोह आवरत नाही जेव्हा केव्हा मी रिफिल करायला ती हळद काढते ना खाली, हमखास मस्त असा सुगंध घेते मी त्याचा. खरंच घरची हळद, गावची हळद, वा वा वा, तोडच नाही त्या हळदीला. त्यामुळे मला कधीच हळद ही विकत आणावी लागत नाही. बरं, असा हा माझा मसाल्याचा डबा रेडी आहे. कलरफुल, दिसायला सुंदर, वापरायलाही अगदी छान वाटणारा. आणि हा मसाल्याचा डब्बासुद्धा मला लग्नात दिलेला आहे बरं का. काही वस्तू अशा आहेत ना की त्या लाईफ टाईम लग्नात दिलेल्याच वापरणार आहे.
ही लाईट राहू द्या, ही येल्लोवाली, ही व्हाईट, ही येल्लो.
येलो मला पाहिजे.
ठीक आहे, ही हवी आहे का तुम्हाला?
हा,
<laughs> टेक्निकली मी सांगतो म्हणे मला बघायचंय म्हणे. आम्ही दोघांनी मिळून हा उद्योग केलाय बरं का. मी काय म्हणायचा अवकाश, अहोनी ऑर्डर टाकलीच म्हणून समजा. आता ही अतिशयोक्ती नाहीये बरं का, खरंच असं असतं, किंवा मी सार्कॅस्टिकलीही बोलत नाहीये.
बॉक्सची क्वालिटी सुद्धा परफेक्ट आहे.
अहो ना सगळं क्वालिटीचं हवं असतं. आता माझ्याच वरून घ्या ना, किती क्वालिटी बघून त्यांनी <laughs> सिलेक्ट केलंय. बघा आता मला सांगा अहो, पिजनचं जे तुम्ही डीमार्टमध्ये बघत होतात
खूप जमीन आसमानचा फरक आहे.
आहे ना, मला माहिती होतं तुम्हाला आवडणार हे खूप.
हम्म. हम्म, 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 हम्म,
बघू बघू इकडे बघा, खूप छान आहे, खूपच अगदी हेवी आणि एकदम स्मूथनेस आहे त्या टोपणांच्या त्या याच्यामध्ये. म्हणजे आपण जेव्हा झाकणं काढतो ठेवतो, मी जेव्हा तुम्ही म्हटला ना की पिजनचं हे बघ हे चांगलं आहे घ्यायचं का, तेव्हा मी ते काढाय काढघाल करायला गेले तेव्हाच मला कळालं की अरे यार हे माझ्या टाईपचं तर नाहीये, कारण माझं धसकी मस्त काम असतं एकदम.
हम्म. नाही नाही, धस किंवा धस मुसळेपणा, धस मुसळेपणा. हे त्याची कॅप आहे.
कलर तर किती गोड आहे त्याचा. हा ठीक आहे, पैसे गेले जास्ती पण असू दे,
नाही नाही नाही, खूपच ब्रँडेड आहे.
खूपच ब्रँडेड आहे. उगाच थोडी ना त्यांनी पैसे ठेवले तेवढे. ते किती फर्म आहे बघा ना, असं ठेवलं ना खाली हालत पण नाही मशीन.
स्मार्ट ब्लेंड आहे, पल्स ब्लेंड आहे, पॉवर ब्लेंड आहे.
येस, आम्ही पाहिले, आम्ही ऑलरेडी दाखवले, तुम्ही बघा.
जिओ स्लॅब.
प्रितीश बोलतोय मम्मी तू स्पॉन्सरशिप केल्यासारखं वाटतंय, स्पॉन्सर व्हिडिओ असल्यासारखं तू बोलतीयस. म्हटलं अरे नाही रे, मी जे काही घेते ते मी नेहमी शेअर करते मैत्रिणींच्या सोबत. तर त्याला असं वाटत होतं मगाशी, त्यानं शूट केलंय ना व्हिडिओ.
ऐ ग, कसलं जबरदस्त आहे. हे,
खुश.
एक नंबर.
म्हटल्याप्रमाणे आता इथे ऑपरेट करून पाहायची वेळ आलेली आहे आणि ते आहोच करणार. कनेक्ट केले त्यांनी मशीन आणि हे बघा, वेगवेगळे जे काही मोड दिलेले आहेत त्यांनी, पल्स मोड, स्मार्ट, हे सगळे यूज करून पाहायचे चालू आहे तिथे.
टायमर टायमर येतो फोर्टी फाय सेकंड.
वाव. आणि पुढे पुढे
तर पाहिलं तुम्ही, अगदी पॉवरफुल मोटर आहे याची, बाराशे वॅटची आणि हँड्स फ्री आपण काम करू शकतो.
हे काय माहितीये, तर कर्टन्सचे जे हे चॅनल असतात ना, त्या चॅनलचा सगळ्यात इकडचा पार्ट शेवटचा, तर तो ना निघून पडला होता काल. आणि आज मी कर्टन सरकवायला गेले तर सगळेच निघून बाहेर पडले. हे येत नाही रोलर, हे त्यामुळं बाहेर पडले, कारण यांना बांधून ठेवणारं हे आहे. राईट, बसतंय ना? चला आम्ही हे कर्टन बसवून घेतो आणि फिनालेही सुरू आहे, अर्थातच तुम्हीही बघत असाल. आपण मॅच एन्जॉय करूया आणि याच पॉझिटिव्ह नोटवरती आजचा हा व्हिडिओ इकडेच एंड करूया. उद्या भेटेन पुन्हा एकदा एका छानशा व्हिडिओमध्ये. व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा. बाय.